हा बघा, आता आपण काय करतो की आपल्याला वीस पर्यंत पाढे पाठ करतो, ते पण वी-, पाढे पाठ केलेले ते पण नेहमी नेहमी आपले विसरत राहतात, भुलत राहतात. मग पुन्हा पुन्हा त्या पाढ्यांना पाठ करणं, परंतु दहा पर्यंत पाढे पाठ करायला सोपे जातात, सोपे जातात ना. दहा पर्यंतच आपल्याला पाढे पाठ करायचे, त्याच्या पुढे पाठ नाही केले तरी चालतात. मग पाढा त्र्याऐंशीचा येऊ द्या, इथं किती संख्या मोठी येऊ द्या, हा ब्याण्णव येऊ द्या, त्र्याण्णव येऊ द्या, अठ्ठ्याण्णव येऊ द्या, पंचवीस येऊ द्या, दोन अंकी संख्या बघा. तर आपल्याला काय करायचं, आता त्र्याऐंशीचा पाढा येत नाही, मग काय करायचं, तर आपल्याला पहिले तीनचा पाढा मनातल्या मनात म्हणायचा आणि त्याची एकक संख्या लिहायची. काय लिहायची? एकक संख्या उजव्या हाताकडली. हम्म तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन तीन नऊ, तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस आणि तीन दहा तीस. आपण पाढ्यामध्ये येणारी एकक संख्या घेतलेली आहे. कोणती संख्या घेतली? एकक संख्या घेतली. आता हा जो आठ आहे हा आठ इथं लिहायचा आणि काय करायचं की या संख्येपेक्षा जर ही समोर येणारी संख्या जर मोठी असेल तर जेवढीच्या तेवढीच संख्या मिळवायची. ही आठच्या आठच संख्या याच्यामध्ये याच्यामध्येच मिळवायची, याच संख्येमध्ये मिळवायची. आणि समोर येणारी संख्या जर लहान असेल, समोर येणारी संख्या जर लहान असेल तर मग काय करायचं, एक शिल्लक मिळवायची, म्हणजे आठ अधिक एक नऊ मिळवायची, आठ अधिक एक नऊ मिळवायची. आता बघा तीन पेक्षा सहा मोठा आहे, मग आठच मिळवायची, तीन आठ आणि आठ सोळा, समोरची संख्या मोठी आहे आठच मिळवायची, सोळा आणि आठ तुम्ही बोलायचं आहे, सोळा आणि आठ चोवीस.
सोळा. चोवीस. चोवीस. चोवीस.
हा समोरची संख्या लहान आहे, मग किती मिळवायची, नऊ मिळवायची.
नऊ.
किती मिळवायची? नऊ. हा चोवीस आणि नऊ तेहतीस.
तेहतीस.
पटपट सांगायचं. हा मोठी आहे संख्या, संख्या मोठी असली की तेवढीच संख्या मिळवायची, आठ मिळवायची. किती होते?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस. मोठी आहे संख्या
नऊ.
न, मग संख्या मोठी असली की तेवढीच मिळवायची, लहान असली की फक्त एक शिल्लक मिळवायची.
नऊ. आठ.
ध्यानात ठेवायचं. आपण लहान भावाला एक शिल्लक देत असतो की नाही? हा मग लहान असले की एक शिल्लक मिळवायची, मोठी जर असली तर तेवढा. पाच पेक्षा आठ मोठे आहेत, किती मिळवायची?
चार. आठ.
आठ. एक्केचाळीस आणि आठ
चार. चारशे एकोणपन्नास.
एकोणपन्नास. लहान आहे,
नऊ. नऊ.
किती मिळवायचे? नऊ. किती होते मग?
अठ्ठावन्न.
हा अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न.
हा संख्या मोठी आहे, आठच मिळवायचे.
आठ.
किती होते?
सहासष्ट.
हा सहासष्ट.
सहासष्ट.
हा, संख्या मोठी आहे, किती मिळवायचे?
आठ. आठ.
आठ मिळवायचे. सहासष्ट आणि आठ किती होतात?
चौसष्ट.
किती
चौऱ्याहत्तर. चौऱ्याहत्तर.
किती होतात?
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर. हा, आता लहान आहे संख्या शून्य, मग एक शिल्लक मिळवायची. किती मिळवायचे? नऊ मिळवायचे. चौऱ्याहत्तर आणि नऊ किती होतात?
त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी. पहा, त्र्याऐंशी दहा आठशे तीस आलं शेवटी. हा, आता आपल्याला भागाकार करायचा. आपण तीन संख्या सोबत घेऊ. हा, सहा त्र्याऐंशी पेक्षा साठ पाचशे एक्क्याऐंशी. काय आहे?
पाचशे एक्क्याऐंशी.
पाचशे एक्क्याऐंशी. पाडा किती वेळा म्हटला? एक दोन तीन चार पाच सहा सात. किती वेळा म्हटला? सात वेळा. याची वजाबाकी करून घ्या. आठ मधून एक गेला, सात राहिले.
सात राहिले.
साठ मधून अठ्ठावन्न गेले, साठ मधून अठ्ठावन्न गेले, दोन राहिले. हा, झालं. वरचा सात खाली घ्यायचा, वरचा सात खाली घ्यायचा. दोनशे सत्याहत्तर संख्या आहे का याच्यातनी? दोनशे सत्याहत्तर पेक्षा लहान कोणती आहे?
दोनशे एकोणपन्नास.
दोनशे एकोणपन्नास. दोनशे एकोणपन्नास. तर पाडा किती वेळा म्हटला?
तीन.
तीन वेळा. हा, सात मधून नऊ जातात का?
नाही.
याला मागा हा याला इथे किती झाले?
सतरा.
सतरा. सात मधून इथं एक गेला, इथं किती राहिले?
सहा.
किती राहिले?
सहा.
सहा राहिले. सतरा मधून सतरा मधून नऊ गेले, आठ राहिले.
आठ राहिले.
बोलत जा पटापट. सहा मधून चार गेले, दोन राहिले.
दोन राहिले.
दोनातून दोन गेले.
शून्य.
वरचा आठ खाली घेतला, वरचा दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे का? दोनशे अठ्ठ्याऐंशी याच्यात नाही.
नाही.
दोनशे अठ्ठ्याऐंशी पेक्षा लहान संख्या
दोनशे एकोणपन्नास.
दोनशे एकोणपन्नास. आठ मधून नऊ जात नाहीत, याला मागा एक, हा याला एक दिली, इथे किती झाले?
अठरा.
आठ मधून इथं एक गेला तर इथे किती राहिले?
सात.
सात. अठरा मधून नऊ गेले, नऊ राहिले.
नऊ राहिले.
सात मधून चार गेले, दोनातून दोन गेले.
तीन राहिले. शून्य.
झाला की नाही? आता याच्यापेक्षा ही संख्या लहान आहे तर आपण याच्या हा हो आपण हा पाडा किती वेळा घेतला होता? हा, इथं तीन वेळा घ्यायचा हा वाला. ठीक आहे. तर इकडे बघा, आता तो भागाकार संपला. हा, आता तीसचा पाडा पाठ करायचं काम नाही. पहा, तीसचा पाडा काय करायचं? तीनचा पाडा लिहायचा आणि त्याच्यावर शून्य टाकून द्यायचा. हा बा, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन तीन नऊ, तीन चौक बारा.
तीन पंधरा, तीन सात अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस.
हा, त्याच्यावर शून्य टाकून द्या. झाला तीसचा पाडा तयार. हा कायचा पाडा तयार झाला?
तीस.
तीसचा पाडा तयार झाला. आता भागाकार करा. पहा, तीस पेक्षा छप्पन मोठे आहेत, तर छप्पन पेक्षा लहान संख्या कोणती येते पाड्यात?
तीस.
तीस येते. मोठी संख्या घ्यायची का? नाही. मोठी संख्या घेतली तर वजाबाकी होत नाही. मग लहान पाडा एक वेळा, तीस एक छप्पन मधून तीस गेले, किती राहिले?
तीस. सव्वीस.
सव्वीस राहिले. वरचा शून्य खाली घेतला, दोनशे साठ. दोनशे साठ पाड्यात आहे का? नाही.
नाही.
दोनशे साठ पेक्षा लहान संख्या कोणती आहे?
दोनशे
दोनशे चाळीस. पाडा किती वेळा म्हण लागते?
आठ.
आठ वेळा. पाडा किती वेळा? आठ वेळा. चला, दोनशे चाळीस मधून दोनशे साठ गेले, किती राहिले?
वीस.
वीस राहिले. वरचा सहा खाली घेतला. दोनशे सहा पाड्यात आहे का?
नाही.
पाड्यात नाही. मग दोनशे सहा पेक्षा लहान संख्या एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी.
पाडा किती वेळा म्हणला लागल?
सहा.
किती वेळा पाडा?
सहा.
सहा वेळा. सहा मधून शून्य गेले, सहा राहिले. वीसातून अठरा गेले, दोन राहिले.
दोन राहिले.
वीसातून अठरा गेले, दोन राहिले. वरचा सात खाली घेतला. किती झाले इथं? दोनशे सदुसष्ट. दोनशे सदुसष्ट पाड्यात आहेत का?
नाही.
नाही. त्याच्यापेक्षा लहान संख्या दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस.
पाडा किती वेळा म्हणला लागल?
आठ.
आठ वेळा. किती वेळा? हा, सातातून शून्य गेले, सात राहिले. सहातून चार गेले, बोलत जा.
दोन राहिले.
दोनातून दोन गेले. हा, तीस पेक्षा सत्तावीस लहान आहे, तिथं थांबू आपण. दशांश अपूर्णांकात दशांश चिन्हाचा भागाकार आपण नंतर पाहू. ठीक आहे. आता बघा, हे एकाहत्तरचा पाडा येते का आपल्याला? पाठ करत बसायचं नाही. चला, एकाहत्तरचा पाडा पहिले एक दोन लिहून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच,
सात, आठ, नऊ, दहा.
दहा नाही लिहायचं, एकक लिहायचं. दहा पतला शून्य, शून्य लिहायचं. झालं. आता काय करायचं? इथं सात आहे, आहे ना? हा, आता सात आहे. समोरची संख्या मोठी जर असली तर काय करतो आपण? सात जेवढाच्या तेवढाच लिहितो. पण समोरची संख्या जर लहान असली तर आपण सात अधिक एक आठ ऍड करतो. किती ऍड करतो त्याच्यामध्ये? आठ. आठ जोडतो. ठीक आहे. आता सर्व संख्या क्रमानं मोठ्या मोठ्या येत गेल्या, मोठ्या मोठ्या येत गेल्या. मोठ्या मोठी संख्या आली की आपल्याला फक्त सात सातच जोडायचं, सातच त्याच्या त्याच्यामध्ये जोडायचे. सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रि एकवीस.
सात त्रि एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सगम बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा सत्तर.
ए, सात दहा सत्तर लिहू का इथं?
नाही.
नाही, कारण याच्यापेक्षा ही संख्या लहान आहे. संख्या जर लहान असली तर आपल्याला आठ त्याच्यामध्ये मिळवायचे आहे. मग त्रेसष्ट मध्ये आठ मिळवले तर किती होते?
एकाहत्तर.
एकाहत्तर. आता झाले सात. हा, एकाहत्तर दहा सातशे दहा झाले. आता भागाकार करू आपण. पहा, एकाहत्तर पेक्षा अठ्याहत्तर अठ्ठ्याण्णव काय आहेत? मोठे आहेत, आहे ना? हा, बरं, अठ्ठ्याण्णव पाड्यात येते का? नाही. मग अठ्ठ्याण्णव पेक्षा लहान वाली संख्या एकाहत्तर. लक्ष द्या इकडे. हा, एकाहत्तर साठी पाडा किती वेळा म्हणला लागल?
एक.
हा, चला, आठ मधून एक गेला,
सात राहिले.
नवातून सात गेले.
दोन राहिले.
लक्ष द्या इकडे, बोलत चला. वरचा शून्य खाली घेतला, किती झाले? दोनशे सत्तर. पाड्यामध्ये आहेत का दोनशे सत्तर?
नाही.
नाही. मग त्याच्यापेक्षा दोनशे सत्तर पेक्षा लहान दोनशे तेरा.
दोनशे तेरा.
पाडा किती वेळा म्हणला लागते दोनशे तेरा साठी?
तीन.
तीन वेळा. झालं. तर दोन याला मागा, इथं झाले दहा, सात मधून इथं एक गेले तर इथं सहाच राहिले. दहा मधून तीन गेले, सहा मधून एक गेला, पाच राहिले.
पाच राहिले.
दोनातून दोन गेले, शून्य.
शून्य.
वरचा आपण इथं शून्य घेतला होता, आता चार घेऊ खाली. काय घेऊ? चार खाली घेऊ. सहा, पाचशे चौऱ्याहत्तर आहे का याच्यामध्ये? नाही. पाचशे चौऱ्याहत्तर पेक्षा लहान
पाचशे
पाचशे अडुसष्ट. हा, किती वेळा पाढा म्हणा लागल?
आठ.
आठ वेळा. लक्ष द्या इकडे. चार मधून आठ जातात का?
नाही.
याला मागा एक, हा याला एक दिन, इथं किती झाले? चौदा. सात मधून इथं एक गेला तर इथं किती राहिले?
सहा.
सहा. चौदातून आठ गेले, चौदातून आठ गेले, सहा राहिले.
चार राहिले. सहा राहिले.
सहातून सहा गेले, पाचातून पाच गेले.
शून्य. शून्य.
इथं चार घेतला होता, आता सात राहिला, सात घेतला, सदुसष्ट. आता एक लक्षात ठेवा, आता एकाहत्तर पेक्षा सदुसष्ट लहान आहेत, पण लक्ष द्या इकडे, आपण वरतून संख्या खाली घेतल्याच्या नंतर ती तशीच ठेवता येत नाही, तर आपल्याला शून्याचा भाग द्यावा लागते. कितीचा भाग द्यावा लागते?
शून्य.
शून्याचा. मग एकाहत्तर शून्य शून्य, समजलं का? एकाहत्तर पेक्षा सदुसष्ट लहान आहे, मग वरतून आपण सात घेतला, सात जसाच्या तसा ठेवता येत नाही. मग आता खाली काय आले? सदुसष्ट. आता हे खाली सदुसष्ट आले तर चालतात, समजलं? आता अशा तऱ्हेने आपण हे मोठे मोठ्या जरी संख्या दोन अंकी घेतल्या तरी आपण त्याचा पटकन पाढा तयार केला आणि हे भागाकार सोडवले. ठीक आहे, लक्षात आलं का? बोलत काऊन नका?